नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज रविवार आहे, सुट्टीचा दिवस आहे. तर आज आपण जाणार आहोत लोणावळ्याच्या सुप्रसिद्ध अशा narayani धाम या मंदिराला भेट देण्यासाठी. इथे कसं जायचं तर तुम्हाला जर पुण्यावरून लोणावळ्याच्या या narayani धाम मंदिराला भेट देण्यासाठी यायचं असेल तर जुना पुणा मुंबई हायवेने यावं लागेल. narayani धाम हे असे ठिकाण आहे की जिथे आपण निसर्गाच्या सौंदर्याचा आणि शांततेचा आनंद घेऊ शकतो. जर तुम्ही तुमचे मन, शरीर आणि आत्म्याला आराम आणि चैतन्य देण्यासाठी जागा शोधत असाल तर तुम्ही narayani धाम लोणावळ्याला भेट द्यावी. narayani धाम हे देवी नारायणीला समर्पित असलेले एक मंदिर आहे. हे मंदिर लोणावळ्यातील तुंगारली परिसरात आहे आणि महाराष्ट्रातील लोकप्रिय असे hillstation आहे. हे मंदिर अतिशय प्रशस्त आणि शांत वातावरण देणारे आहे. narayani धाम हे लोणावळा रेल्वे स्टेशन आणि लोणावळा बस स्टँडपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. मंदिर परिसर हे दररोज सकाळी 6 ते रात्री 9 या वेळेमध्ये भक्तांसाठी आणि बाहेरून येणाऱ्या पाहुण्यांसाठी खुला असतो. तर तुम्ही हायवेने लोणावळ्यामध्ये आलात की तुम्हाला तुंगारली या परिसरामध्ये यायचं आहे. इथे आल्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा प्रकारचा एक फलक दिसेल. चला तर मग इथून पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. तर या फलकाच्या पुढेच तुम्हाला असा एक पूल दिसेल. त्या पुलाच्या खालच्या बाजूने तुम्हाला 2-3 रस्ते दिसतील. त्यातील तुमच्या उजव्या हाताला असणाऱ्या रस्त्याने जायचं आहे. तुम्ही बरोबर जात आहात कसं ओळखाल तर तुम्ही तुमच्या डाव्या बाजूला बघितलं तर तुम्हाला जाताना ट्रिक विजन नावाचं म्युझियम दिसेल आणि समोर अजून एक पूल दिसेल आणि त्या पुलाच्या खालच्या बाजूनेच पुढे सरळ सरळ जायचं आहे. मी तुम्हाला आसपासच्या गोष्टी दाखवते म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. इथे जवळच फेमस असं वॅक्स म्युझियम सुद्धा आहे. एकदा का तुम्ही लोणावळ्यात गेलात की तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये चिक्कीची दुकानं पाहायला मिळतात, कारण लोणावळा हे चिक्कीसाठीच तर फेमस आहे. खरंच इथल्या चिक्कीला तोड नाही. वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये वेगवेगळे जिन्नस वापरून तयार केलेली ही चिक्की खायला लोणावळा या निसर्गरम्य ठिकाणाला एकदा तरी नक्कीच भेट द्यावी. इथल्या हवेमध्ये एक प्रकारचा गारवा आहे. लोणावळ्याच्या गावाबाहेरचा परिसर तुम्ही बघितलात तर इथे खूप शांतता असते. त्यामुळेच बरेच लोक इथे आपलं छोटंसं का होईना पण फार्म हाऊस बांधतात. रोजच्याच आपल्या धकाधकीच्या आयुष्याचा कंटाळा आला की लोणावळ्यात येऊन 4 निवांत क्षण जगता येतात. लोणावळ्यामध्ये बघण्यासारखी तशी खूप ठिकाणं आहेत, त्यामुळेच लांबून लांबून लोक इथे येत असतात. त्यातील एक पर्यटन आणि तीर्थक्षेत्र म्हणजे narayani धाम. तर इथून पुढेही तुम्हाला सरळच जायचं आहे.
तर अशा प्रकारे तुम्ही इथपर्यंत सरळ आलात की तुम्हाला इथे अशा प्रकारे मगनलाल चिक्कीचं एकटंच दुकान दिसेल. तिथूनच आपल्याला उजव्या बाजूला एक रोड जातो, तिकडे वळायचं आहे. तुम्ही इथे आलात की जवळपास कोणाला तरी विचारूही शकता. तर बघा, अशा प्रकारे उजव्या बाजूला वळल्यानंतर narayani धाम असा एक बाण तुम्हाला दिसेल आणि तिथूनच पुढे जायचं आहे. इथून पुढे जाणं खूप सोपं आहे, कारण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे प्रत्येक झाडावर narayani धामचे पोस्टर्स तुम्हाला दिसतील. त्याप्रमाणेच तुम्हाला उजव्या बाजूने सरळच जायचं आहे. तर तुम्ही इथे आल्यावर बघाल, इथे झाडांची गडद अशी सावली असते. तर बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या narayani धाम या मंदिरामध्ये पोहोचलो आहोत. तुम्ही बघू शकता किती मोठ्या प्रमाणावर हे मंदिर विस्तारलेलं आहे. या मंदिराची रचना अतिशय भव्य आणि दिव्य अशी आहे. हे मंदिर 4 एकर एवढ्या मोठ्या परिसरामध्ये बांधलेलं आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, ही या मंदिराची समोरची बाजू आहे. इथे आल्यावर अतिशय प्रसन्न वाटतं. प्रवेशद्वारातून आत आलं आणि मंदिराकडे बघितलं तरी मंदिराची भव्यता बघून नजर त्यावरच खिळून राहते. इथे रोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. चला तर आता आपण मंदिराच्या आत जाऊया. तुम्ही मंदिराच्या आत आलात की समोरच काउंटर आहे, तिथे राहण्यासाठीचं बुकिंग केलं जातं. पुढे बघा, अशा प्रकारे दोन्ही बाजूला भरपूर अशा रूम्स दिसतील. इथे अल्प दरात राहण्याची सोय केली जाते, त्यासाठी तुम्हाला आधीच बुकिंग करावं लागतं. तुमच्या जेवणाची सोय सुद्धा इथे केली जाते. तुम्ही फक्त देवदर्शन करायला आलात म्हणूनच फक्त तुम्ही इथे राहू शकाल असं नाही, तर तुम्हाला लोणावळा फिरायचं असेल तरीही तुम्ही अशा शांत निवांत ठिकाणी राहू शकता. त्याचबरोबर या मंदिरामध्ये तुम्हाला हवं त्याप्रमाणे लग्नही लावली जातात.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या लग्नासाठी छान अशी जागा शोधत असाल तर तुम्ही या मंदिराचा नक्कीच विचार करू शकता. तर बघा, इथे भरपूर अशा प्रमाणामध्ये रंगीबिरंगी फुलझाडं आहेत. त्याचप्रमाणे समोर तुम्ही बघू शकाल असा फवारा सुद्धा आहे, ज्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थोडासा गारवा मिळतो आणि छानही वाटतं. इथे लग्न कार्यही केली जातात, त्यामुळे इथे फोटो आणि व्हिडिओ काढण्याला मनाई केली जात नाही. तुम्ही इथे मनसोक्त फोटोशूट करू शकता. त्याचबरोबर याच मंदिर परिसरामध्ये एका बाजूला गोशाळा आहे, जिथे आपण आपल्या हाताने गाईला चारा भरवू शकतो. त्यामुळे आपल्याला गोमातेचेही आशीर्वाद मिळतात. या मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा चार्ज आकारला जात नाही, त्यामुळे तुम्ही या मंदिरामध्ये कधीही आणि केव्हाही येऊ शकता. इथे उन्हापासून बचावासाठी वरच्या बाजूने अशा प्रकारचं छत बनवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला इथे कुठेही ऊन लागत नाही. या मंदिर परिसरामध्ये कमालीची स्वच्छता बघायला मिळते. आम्ही या मंदिरापासून अवघ्या तासाभराच्या अंतरावर राहतो, त्यामुळे इथे राहिलो नाही, परंतु तुम्ही लांबून येणार असाल तर इथे राहू शकता. खरं तर इथला परिसर असा आहे की प्रत्येकालाच इथे राहावंसं वाटेल. तर चला आता आपण सरळ आपल्या मंदिरामध्ये जाऊया. narayani धाम या मंदिराचे मुख्य आकर्षण म्हणजे narayani देवीचे मुख्य मंदिर, जे सोनेरी घुमट आणि शिखर असलेली पांढरी संगमरवरी रचना आहे. मंदिरामध्ये देवी नारायणीची वाघावर बसलेल्या स्थितीत एक सुंदर मूर्ती आहे. या narayani देवीला 8 हात आहेत आणि या हातांमध्ये शस्त्रे आणि चिन्हे आहेत. आता आपण या मंदिरामध्ये प्रवेश करतोय. तुम्ही बघू शकता किती मोठं आहे हे मंदिर. त्याचबरोबर मंदिराच्या छतावरही आतल्या बाजूने भरपूर प्रमाणात कोरीव काम केलेलं आहे. मोठमोठे झुमर लावलेले आहेत. इथे वेगवेगळ्या वेळांमध्ये देवीच्या आरत्या केल्या जातात, त्याप्रमाणेही तुम्ही आरतीला हजेरी लावू शकता. या मंदिरामध्ये भाविकांना बसण्यासाठी भरपूर मोठी जागा आहे. narayani देवीच्या दर्शनाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात अशी येथील भाविकांची मान्यता आहे. तर सुरुवातीला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सुरुवातीलाच इथे गणपती बाप्पा विराजमान आहेत. पहिले गणपती बाप्पाचं दर्शन घेऊयात. गणेशाचं दर्शन घेतलं की मध्यभागी सुंदर अशी narayani देवी दिसेल. या देवीला डोक्यापासून पायापर्यंत असं सजवलेलं असतं.
तिचं ते मनमोहक रूप डोळ्यात साठवून घ्या. narayani देवीला मनापासून नमस्कार करावा. तिच्या दर्शनाने तुमच्या सर्व मनोकामना, इच्छा पूर्ण होतात आणि त्याचबरोबर तुमची सर्व कामं निर्विघ्नपणे पार पडतात. narayani देवीचं दर्शन घेऊन झालं की पुढे तुम्हाला हनुमानजी दिसतील, त्यांचंही दर्शन घ्यावं. तर अशी ही दुर्गा स्वरूप असणारी narayani देवी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला सुद्धा इथे जायला आवडेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे पुढचे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.